नमस्कार. कवयित्री इंदिरा संत ह्या अतिशय प्रसिद्ध कवयित्री आहेत आणि त्यांचीच पंचारती ही कविता आज आपण बघणार आहोत. आपला महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम आहे. या महाराष्ट्राच्या खाणीत असे अनेक शूरवीर होऊन गेले. तसे महदंबा, जनाई, बहिणाबाई, अहिल्यादेवी, जिजाई यांसारख्या मानिनीही होऊन गेल्या. या सर्व तेजस्वी कर्तृत्ववान स्त्रियांच्या कार्याचा गौरव कवयित्रीने या कवितेतून अतिशय भावनाशीलतेने व्यक्त केला आहे. मराठीच्या महाराष्ट्रा आज स्वागत स्वागत, मराठीच्या महाराष्ट्रा आज स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत. काळ कवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, काळ कवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या धणीनी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या धणीनी. शकुनाच्या हाती दीप महादंबा आधी येई, शकुनाचा हाती दीप महादंबा आधी येई, रचे दीपांची आरास धळविल्या दिशा दाही, रचे दीपांची आरास धळविल्या दिशा दाही. नामयाचा जनाईने केले सडा समार्जन, नामयाच्या जनाईने केले सडा समार्जन, हात अबीर मंजिरी गंधे भारीले गगन, हात अबिरी मंजिरी गंधे भारीले गगन. केली जळक्या काडीची लक्ष्मीबाईने लेखन, केली जळक्या काडीची लक्ष्मीबाईने लेखन, चित्र रेखिली स्वागता रंग प्राणाचे भरून. अहिराणी बहिणाबाई आणि तव्याची भाकर, अहिराणी बहिणाबाई आणि तव्याची भाकर, ओवाळून टाकायला उभी राहिली तत्पर. देवी अहिल्याच्या हाती पुण्यतीर्थाचा कलश, देवी अहिल्याच्या हाती पूर्णतीर्थाचा कलश, नेत्र कराया पवित्र उभी राहिली सहर्ष. ओवाळाया महाराष्ट्रा आज जिजाईच्या हाती, ओवाळाया महाराष्ट्रा आज जिजाईंच्या हाती, कोटी सूर्याच्या तेजाने उंच बळे पंचारती, कोटी सूर्यांच्या तेजाने उंच उचंबळे पंचारती. धन्यवाद.